अहिल्यानगर–संभाजीनगर रोडवर कार नेशनच्या दुसऱ्या ब्रांचचे दणक्यात उद्घाटन. गेल्या 10 वर्षांपासून वाहन खरेदी विक्री क्षेत्रात कार्यरत शोएब शेख व शाहरुख शेख यांचा विश्वासाचा प्रवास. अहिल्यानगर–संभाजीनगर रोडवर अहिल्यानगरमधील प्रसिद्ध सेकंड हँड कार व वाहन खरेदी विक्री ब्रँड कार नेशन यांच्या दुसऱ्या ब्रांचचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. कार नेशनचे सर्वेसर्वा शोएब शेख आणि शाहरुख शेख हे गेल्या 10 वर्षांपासून वाहन खरेदी विक्री क्षेत्रात सक्रियपणे कार्यरत असून त्यांच्या अनुभवाच्या बळावर कार नेशनने अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. योग्य दरात दर्जेदार व सर्व प्रकारचे घरगुती उपयुक्त वाहने उपलब्ध करून देणे, पारदर्शक व्यवहार आणि विश्वासार्ह कागदपत्रे ही कार नेशनची प्रमुख ओळख आहे. दुसऱ्या ब्रांचच्या उद्घाटनामुळे ग्राहकांना अधिक सोयीसुविधा आणि पर्याय उपलब्ध होणार आहेत. या उद्घाटन सोहळ्यास मुकुंदनगरचे माजी नगरसेवक समद खान, नगरसेवक खालिद शेख, हाजी शहाबाज सय्यद, सामाजिक कार्यकर्ते समीर शेख, जुबेर सय्यद यांच्यासह मुकुंदनगर परिसरातील युवक, तरुण, मित्रपरिवार व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी कार नेशनच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेचे जिल्हाध्यक्ष व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचे कौतुक केले. सेकंड हँड वाहन व्यवसायात अनुभव, विश्वास आणि प्रामाणिकपणा किती महत्त्वाचा आहे, हे कार नेशनच्या यशातून दिसून येत असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितले. शोएब शेख व शाहरुख शेख यांनी यावेळी बोलताना सांगितले की, गेल्या 10 वर्षांचा अनुभव ग्राहकांच्या सेवेसाठी वापरणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. ग्राहकांना योग्य मार्गदर्शन, पारदर्शक व्यवहार आणि दर्जेदार वाहने वाजवी दरात उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न कायम राहील. कार नेशनच्या दुसऱ्या ब्रांचच्या उद्घाटनामुळे अहिल्यानगर व परिसरातील वाहन खरेदी विक्री क्षेत्रात नव्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ग्राहकांसाठी आता आणखी एक विश्वासार्ह आणि अनुभवी पर्याय उपलब्ध झाला आहे. कार नेशन, 10 वर्षांच्या अनुभवावर उभा असलेला विश्वासाचा ब्रँड.
आज दिनांक 23/1/2026 रोजी औरंगाबाद अहमदनगर रोडवरील कविजंग लॉन शेजारी एक कार नेशन असे भव्य सेकंड हँड कार याचं शोरूमचा उद्घाटन झालेलं आहे. तरी मी अहमदनगरवासियांना आणि ज्यांना घरच्यांसारखी गाडी आणि मनासारखी गाडी घेण्यासाठी शोएब ज्यांचे ओनर शोएब शेख आहेत. पुढील वाटचाली शुभेच्छा देतो आणि माझे मित्र आणि परिवार सर्वांना सांगू इच्छितो की इथं फक्त कार भेटत नाही, इथं आमच्यासारखा विश्वास पण भेटतोय. तरी नक्की तुम्ही भेट द्या.
आज आपले सहकारी मित्र सोनू शेख यांच्या नवीन कार मॉलचं ओपनिंग आहे. तसंच आज त्यांचा वाढदिवस बी आहे. अशा प्रसंगी सर्व आपले महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेचे सर्व परिवार आलेला आहे त्यांना शुभेच्छा द्यायला. आत्ता म्हणजे एक 8-10 वर्षापासून एकदम प्रामाणिकपणे व्यवसाय करणारा हा मुलगा आज मोठं काहीतरी करतोय याचा अभिमान आहे सर्व संघटनेला. तरी पण त्याच्या भावी वाटचालीस, पुढील वाटचालीस त्याला महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेकडून शुभेच्छा. पुढील व्यवसायात त्यांनी असंच प्रामाणिकपणे व्यवसाय करून आणखीन मोठं शोरूम करावा ही सर्वांची अपेक्षा आणि त्याचे अभिनंदन करतो मी.
आज 23 जानेवारी 2026 रोजी कार नेशन या ब्रांच टूचा भव्य शुभारंभ असा कविजन लॉन शेजारी करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आमच्या इथले ज्येष्ठ नगरसेवक समद खान साहेब, खालिद मेंबर, शहबाज हाजी साहेब, समीर भाई, जुबेर भाई असे मान्यवर सगळे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत रिबीन काटून या भव्य असं शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं. आमचे मान्यवर गुंचेट, आमचे असोसिएशनचे सगळे लोक इथं आलेले आहेत. त्यांच्या हस्ते आता शुभारंभ झालेला आहे आणि त्याच्या पुढे आता इथं सगळ्या प्रकारच्या गाड्या फोर व्हीलरमध्ये कार्स वगैरे उपलब्ध होतील आणि म्हणजे तुम्हाला असं सगळ्या सुविधा उपलब्ध राहतील.
Bureau report, youth media, Ahilyanagar.